नमस्कार शेतकरी मित्रांनो, पी एम किसान योजनेचा लाभ कुटुंबातील एकाच व्यक्तीला मिळणार, तर कुटुंबाची व्याख्या काय आहे? पी एम किसानचा एकोणीसावा हप्ता शेतकऱ्यांना कधी मिळणार? एकोणीसावा हप्ता मिळण्यासाठी कोणत्या गोष्टींची पूर्तता करणं गरजेचं आहे, याची सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही ऐकलं असेल पी एम किसानचा लाभ घेण्यासाठी कुटुंबातील एका व्यक्तीलाच आता तो लाभ घेता येणार आहे. पण कुटुंबाची व्याख्या अशी आहे, पती पत्नी आणि अठरा वर्षाखालील मुलं. जर अठरा वर्षावरील जर मुलं असतील आणि त्यांच्या नावावरती जमीन असेल तर त्यांना या योजनेचा लाभ त्या ठिकाणी मिळणार आहे. म्हणजे पती पत्नी आणि अठरा वर्षाखालील जर मुलं असतील तर त्या ठिकाणी कुटुंबातील एका व्यक्तीला लाभ मिळणार आहे. आणि जर दोन भाव असतील, अठरा वर्षापेक्षा जास्त असतील आणि त्यांच्या नावावरती जमीन जर असेल तर त्यांनासुद्धा पी एम किसानचा योजनेचा लाभ त्या ठिकाणी मिळणार आहे. आता जो काय एकोणीसावा हप्ता आहे, म्हणजे आत्तापर्यंत अठरा हप्ते शेतकऱ्यांना जमा झालेले आहेत. एकोणीसावा हप्ता हा चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी शेतकऱ्यांच्या अकाउंटवरती जमा होणार आहे. पंतप्रधानांच्या हस्ते त्याचं वितरण होणार आहे, अशी माहिती केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी दिलेली आहे पत्रकारांशी बोलताना. तसेच आपण जर जो एकोणीसावा हप्ता मिळण्यासाठी आपण आपली के वाय सी असेल, बँक सीडिंग असेल किंवा जे काही भूमी अभिलेखाच त्या ठिकाणी डाटा असेल तो अद्ययावत त्या ठिकाणी केलेला असेल तरच तुम्हाला त्या ठिकाणी एकोणीसावा हप्ता हा मिळणार आहे. कारण K Y C, bank seeding आणि जे काही फिजिकल व्हेरिफिकेशन असेल ह्या गोष्टी त्या ठिकाणी ओके असणं गरजेचं आहे, तरच तुम्हाला तो एकोणीसावा हप्ता मिळणार आहे. अशी महत्त्वपूर्ण माहिती होती मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या शेतकरी मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.